आलो जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि त्याच्यानंतर तर आता लंचसाठी सुद्धा प्रिपरेशन करायची आहे. बारीक चिरून घ्यायचा, त्यामुळं कांद्याची जी टेस्ट आहे ती छान अशी सूपमध्ये. तर मी असे ब्लँकेट्स वगैरे आहे ते उन्हाला लावत असते माझ्या. Hello, good morning to all. तर संडे व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज संडे आहे आणि आम्ही छान असं सगळं आवरून ब्रेकफास्टसाठी बाहेर पडलो आहे. छान असं नऊ वा वाजल्या, नऊचं ऊन छान असं कोवळं घेत आम्ही बाहेर पडतो आहे. आमचा असंच डोक्यामध्ये प्लॅन होता की उन्हातसुद्धा थोडं जाणं महत्त्वाचं आहे, तर ते सुद्धा होईल आणि ब्रेकफास्टसुद्धा बाहेर होईल. ब्रेकफास्ट बनवण्याचा जो वेळ आहे तो आपण असा युटिलाइज करू ह्या हिशोबाने आम्ही बाहेर ब्रेकफास्टसाठी गेलो होतो. तर ब्रेकफास्ट वगैरे आम्ही बाहेरूनच करून आलो, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि त्याच्यानंतर देवपूजा, आंघोळ ह्या सगळ्या गोष्टी करूनच आम्ही गेलो होतो. आता लंचची प्रिपरेशन करायची आहे. चला तर मग आजचा रविवारचा जो आहे, अगस्त्य आला इथं. हाय कर, hi hi, good morning, good morning, <laughs> good morning. काय करतोयस तू? <laughs> ओके, तू काय खाऊन आलास? काय खाल काय खाल्ला? इडली खाल्ला ना? ओके, आणि काय खाल्ला? वडा खाल्ला ना? इडली सांबार. वा वा वा, पोट भरलं का अगस्त्याचं? पोट भरलंय का? हा ना. अगस्त्याला बोलायचंय सगळ्यांच्या बरोबर. हा बोल बोल. हम्म, काय बोलायचंय तुला? तू बोललास ना आता, तुला बोलायचंय, बोल ना मग.
मंडे मंडे
हम्म म्हणजे
पेले कला
खाल्ला पेढा खाल्ला. तू खाल्लास का?
पेले कला
खाल्ला ना? अरे बाप, <laughs> टोंब्या. <laughs> काय बोलायचं नाहीये का? हा, अगस्त्याला काय आवडतं?
आता
काय आवडतं? बनाना आवडतो ना? आणि इडली सांबार पण आवडतो ना? हम्म, आणि मग खाल्ला का? हम्म, कशी होती कशी होती? छान होती ना?
आणि आज हेअरकट करायचे ना अगस्त्याचे? वा बघ कसे पण वाढलेत. वा वा, आज हेअरकट करायचं ना. <laughs> छान असं ब्रेकफास्ट करून आम्ही आलेलो आहे. तर सकाळचं ऊन घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी थोडा का होईना रोज वेळ घेतच असते, कारण जर Vitamin D आपल्याला नसेल तर त्यांना काय काय इश्यू होतात ते मला माहिती आहे, कारण माझे पाय वगैरे दुखत आहेत त्यामुळं. आणि त्यामुळं मी थोडासा वेळ तरी उन्हात रोज काढतच असते आणि तो खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं आम्ही असं म्हणजे ठरवलं की आता सगळं आवरलं आहेच तर बाहेरसुद्धा जाता येईल, Vitamin D घेता येईल आणि त्याचबरोबर ब्रेकफास्टसुद्धा होईल. आम्ही ज्या हॉटेलमध्ये गेलो होतो तिथला व्ह्यू पण चांगला होता आणि मेन म्हणजे आम्हाला तिथं उन्हात बसायलासुद्धा मिळालं. तर सकाळी आठ ते दहाचा जो वेळ आहे त्या पिरियडमध्ये आपण ॲटलिस्ट दहा ते पंधरा मिनटं रोज जरी उन्हात घातले ना, उन्हात म्हणजे घालवले ना, तर ते खूप सफिशंट आहेत. आणि तोच विचार आम्ही केला आणि त्या हिशोबानं आजचा संडे थोडासा छान असा गेला आणि खूप छान वाटलं. सगळ्या गोष्टी सकाळी सकाळी जाऊन थोडं रिलॅक्स पण वाटलं. आणि त्याच्यानंतर लंचचीसुद्धा प्रिपरेशन करायची होती, त्यामुळे इथं मी चिकन वगैरे क्लीन करून घेते. तर आज संडे आहे, सो संडेला मोस्टली आमच्याकडे चिकन बनतं आणि ते मी फ्रेश करून ठेवते. कांदा वगैरे चिरून चिकनला छान अशी हळद, मीठ हे सगळं घालून फोडणी देते आणि मग त्यामुळं काकूंनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करणं इझी होतील आणि पटकन लंचसुद्धा तयार होईल.
कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा, त्याच्यामुळं कांद्याची जी टेस्ट आहे ती छान अशी सूपमध्ये येते. आणि आपण जिरं आणि इलायची तर घालणारच आहोत. जर सूप आपण फक्त पिणार असलो तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे करायच्या, म्हणजे घालायच्या, त्यामुळं सूपची टेस्ट छान येते. आणि अगस्त्यला सुद्धा आता हे सगळं आवडायला लागले, चिकन, चिकन सूप ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळं मी आता थोडंसं जास्त चिकन आणते आणि तो सूपसुद्धा आवडीने पितो आणि तो आता पीसेससुद्धा त्यांना खायला सुरू केलेत. त्यामुळं सुद्धा आता ते मी सुद्धा ते सुद्धा मी आता त्याला देणार आहे. तर आता कांदा छान असा बारीक कट करून घेतला आहे. आता चिकनला छान अशी फोडणी देऊ आणि ते शिजवायला ठेवू.
तर मी इथं अर्धा किलोच्या अराऊंड चिकन घेतलं आहे आणि ते चिकन जे आहे ते मी मीठ घालून पहिला मिठाच्या मिठाने छान असं क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद हे घालून छान असं मिक्स करून घेते. तर ह्या ह्या आणि हे सगळं म्हणजे हळद मीठ लावून थोडा वेळ ठेवून देते. तर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला इन डिटेल हवा असेल तो मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती दिलेला आहे, तो चेकआउट करा. म्हणजे मी विदाऊट खडा मसाला आणि विदाऊट म्हणजे जो मसाला आहे तो न यूज करता किती छान आणि टेस्टी असं चिकन बनतं याची रेसिपी खूप छान आहे. तर त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट, दही हे सगळं लावून मिक्स करून एक दहा पंधरा मिनटं मॅरिनेट करून ठेवू शकतो. मी आत्ता तसं काही लावलेलं नाही आहे, पण त्याच्यामुळे सुद्धा टेस्ट छान येते.
परत माझ्या सगळ्या प्लांट्सना छान असं वॉश करून त्याच्यातलं बॉटल्समधलं वगैरे पाणी चेंज केलं आहे आणि थोडा वेळ त्यांना उन्हात ठेवलं आहे. आणि बाकीच्या खालच्या प्लांट्सनासुद्धा सगळं छान असं पाणी दिलं आहे. आणि हे आतले जे आहेत ते सगळे बाहेर आणून ठेवलेत. आता हे दोन दिवस मी ह्याला इथंच ठेवेन. त्याच्यानंतर गुलाबाची हे आता सुकून गेलेत, ते मला कट करायचे आहेत. जर आपण गुलाबाच्या जेव्हा फूल उमलतं इथून ज्यावेळी कट करतो त्यावेळी त्याला असे परत दोन असे रूट्स यायला लागतात एका ह्यातून. ते कसं कट करायचं ते मी तुम्हाला आता दाखवते. ते मी असं कट करेन इथून असं, आणि इथून असं कट करेन. इथं सुद्धा एक सुकलेला आहे. माझ्याकडे आता म्हणजे कॅमेरा ठेवण्यासाठी इथं कुठलेही हे नाही आहे, त्यामुळं मी डायरेक्ट असे कट करून टाकलेत, ते परत गोळा करेन. हे दोन जे गुलाब आहेत ते छान असे आहेत अजून, त्यामुळे मी त्यांना तसंच राहून देईन. आता इथं जे आहेत जे मी कट केलेलं आहे गुलाब आत्ता, तिथून असे दोन रूट्स येतील,
ब्रांचेस येतील,
इथून असे दोन रूट्स येतील.
दोन ब्रांचेस येतील.
थोड्या दिवसांनी ग्रो झाल्यानंतर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन आणि त्यामुळे गुलाबाला फ्लॉवरिंग व्हायला सुद्धा मदत होते. तर आत्ताच आमचं लंच वगैरे झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी थोडं म्हणजे ब्लँकेट्स वगैरे जे असतात ते उन्हाला लावलेले आहेत, कारण ह्या गोष्टी आपल्याला रोज रोज धुवायच्या आणि सारखं सारखं धुवायच्या वगैरे नाही होत. त्यामुळे आता ऊनसुद्धा चांगलं पडतंय, पावसाळा कमी झालेला आहे, त्यामुळे मी ब्लँकेट्स वगैरे असे उन्हाला लावलेत. तर मी असे ब्लँकेट्स वगैरे आहे ते उन्हाला लावत असते. माझ्या ड्राय बाल्कनीमध्ये सुद्धा मी ब्लँकेट्स जे आहेत ते उन्हाला लावलेले आहेत, कारण आता ऊनसुद्धा चांगलं पडतं आहे आणि पाऊससुद्धा कमी झाला आहे. त्याच्या मी थोडा वेळ जरी एक अर्धा तास जरी उन्हात ठेवले तर ते छान फ्रेश होतात आणि त्याच्यानंतर मी त्यांना आत घेऊन येते. तर असा होता आमचा संडे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.